असं लाव. असं लाव असं रे. इकडे इकडे तोंड कर, इकडं इकडं तोंड कर, इकडं.
असं लांब लांब का उभारलाय?
ए, कोणीकडे
हम्म.
बरोबर आहे की.
बरोबर. हे लाव की.
होय, कोटिंग आहे हो ब्लॅक.
लाव की, याला काय इथं पूर्ण करते नुसतं. फट.
घाबरायचं घाबरायचं.
Happy birthday to you.
Happy birthday, thank you. Harsh.
हम्म, अगं
असं का?
रसगुल्ला आहे का ह्यो?
होय होय.
हड. रसगुल्ला नव्हतं, क्रीम आहे, क्रीम आहे, क्रीम
रसगुल्ला नाही बाबा.
कोण बघू बघू.
अगं क्रीम आहे.
खाल्लेत की नाही?
खाल्लं का?
असा कसा काय रसगुल्ला घातलाय? अ मॅडम घ्या.
हम्म, शिपाई हो, तूट पडो.
एवढंच.
आणला की एवढं?
अरे अशा
ठीक आहे.
सारखी आत.
एक द्या वडे द्या.
हा.
खुर्चीला टायमिंग.
कामगार.
तुमचं काय एकमेक तीन डबे त्यात एकमेकात ठेवले.
कामगार.
बर्थडे.
काय प्यायला?
सकाळीच पण.
असू दे, असू दे.
पेटत का?
सर्जा.
हा.
गावात नाही.
आणि उद्यापासून आलो.
काय साखर आहे? नवरात्र आहे, कशाला बोलतो काय नाही ते नाव काढ.
होय, कोण काढलंय?
तुम्ही आता काय म्हणला?
तुम्हीच बोलला सांग. तुम्हीच म्हटला सा.
चायला खरंच क्रीम आहे का काय?
मी कापू गेलो. मी कसं काय
समजा टेक ए अरे टेक दे.
हे आले उपास आहे रे. यावाले हो, कुठं चाललाय?
हर्षा, फोटो काढ म्हणलो तुला आमचा फोटो काढ की.
मग इथं बसायला नको वाटते का? आत जायला लागते का? इथं नको वाटते की तुम्हाला बाहेर बसायला?
काय काय तिथं?
इथं काय ग- गटर पुरलं का तिथं? तेवढं गटर आहे का तिथं?
काय तिथं?
इथं बसायला नको वाटते.
एका दोन.
ते कापून दे. ए शेट्या, कट कर किती ते.
ए, ये संदीप दादा.
Black black black.
तू कर की.
काळं काळं काळं, तिघं पण आपण काळं वाटलं की रे.
काढलास पण.
आज शनिवार.
हा, शनिवार शनिवार काळं कशाला घालतो?
काय काय?
हा.
कट कर की ते दोघं.
मला
ठेव रे, कट कर रे.
ठीक आहे,
कोण? होय.
उपवासाचं काय आणलंय?
ए बायको, उभा राहून फोटो काढ.
मला काय?
सफरचंद, डाळिंब.
हा, मला का उपवास नाही मग.
या सगळे.
मग.
मी बोलवायचं मग तुम्ही येणार. हा, उभा राहा. येतात काय सगळे?
ए, दोघी जण जावा की फोटो काढा जावा.
केक पण यातच घालून. ते या की ग. हर्षा.
तुझे.
टोटल वीस जण.
चालेल की.
ये. कोण कोण बघा.
तुझा की कोण राहिले?
या की. ये.
असं ते घे जा.
इथं या मॅडम. पुढे या की कोण मागं आहे?
आरशी गेली अक्कल उठायला लागली.
पुढे या की. पुढे या. तर काय इथे कुठे पुढे जावा.
जरा लांब लांब उभं राहा. कोण कोण दिसत नाही तर मागं तुम्ही काय दिसणार माझ्या. सारखा मॅडम मागं.
आता अर्धी मागं जावा, आता राहिलेली अर्धी पुढे या.
हा, पुढे या आता कोण कोण राहिले ते.
पुढे जावा. स्वाती काकी.
हा, पुढची मागं, मागची पुढं.
पूजा तर या की पुढं.
Front back back front.
अहो या की Black black.
Black म्हणले नाही.
Front back back front.
काय कळालं?
हा, बोल की.
मागची पुढं, पुढची मागं.
हा.
हो, ते एक मिनिट.
ओके म्हणलं.
ते सिरक पडले साहेबांचं, ते दुकानात भाडे घ्या म्हणलं.
काय पडले?
ते सिरक इथं नाक्यावर आहे.
हम्म, काय ए, काय दिलीस?
इथं नाक्यावर.
तिघी जण गेल्या.
नाक्यावर.
काय का
हा, ठीक आहे की.
दे की लावा तुझं.
दादा ड्रेस घेणार आहे.
घ्या. अरे काय ड्रेस ड्रेस
काय
बाय तुझ्या आईला काय सोनं बिनं मागायला, काय ड्रेस मागायला? काय द्यायला तुला दोनशे रुपये खिशात? शंभर दोनशे नाही, शंभर जाईल.
वडे तसं नाही घ्यायचं.
हा.
ही शपथ कशाला हो?
आणि
त्यांना द्या. अहो द्या, अहो द्या की, अहो द्या त्यांना. आता केक खाल्लं द्या तर की तवर खात्यात की त्यांनी.
ते ह्याच कुठं आहे ग?
नंतर आणि सपना म्हणणार मालक पहिला खाल्लं मग आम्हाला दिलं.
कुठं आहे?
पहिला मालकांनाच द्यायला पाहिजे.
अरे देवा, इसी बात पे तीन दिवस इन्सेंटिव्ह पुढं.
हा जा.
कुठे आहेत ग? काळ्या पिशवीत आहेत. कोणाचा रांगा लावला? थांबा थांबा दोन मिनिटं. ओ राजू मामा, किती पिशव्या आणल्या काळ्या?
घेऊ नको.
कळले काय?
पॅक करून ठेव.
बोल रे, मी लावलो. येणार नाही.
हा त्या त्या सगळ्यांना एक त्याला किती जणांचा उपवास आहे?
तू एक.
इथं दोन ठेवा तिथं, तीन ठेवा, तीन.
बायका तीन आहेत.
बायका तीनच आहेत ना?
मी जातो की. पंधराशे तर तांदूळ होणार, तीस रुपये धरला तर कसं किलो विकतात तुम्ही?
हा होय. काय माहित नाही, मी काय चौकशी करत नाही का वा.
कुठलं तांदूळ लावलाय?
काय ते पण माहित नाही आम्हाला.
रान कोणाचा आहे?
काय माहित नाही.
ते माझा आहे. मी करायला दिले ते मावशीने दिले करायला.
दांड्या हो, मंगळवार सुट्टी आहे तुला.
होय.
ही गाडी घे, मंगळवारी गडहिंग्लजला जा,
हम्म. हम्म.
पोतं घे शंभर किलोचं,
हं.
हम्म.
पन्नास किलो याला दे, त्याला पेट्रोलला दोनशे रुपये तर देशील,
हम्म.
हं.
पन्नास किलो तुझं दे.
हं.
हम्म.
दोनशे दोन.
अरे हिशोब त्याला, त्याला मी हिशोब सांगतो ना.
आमचं अडचण काय आहे, मी आता परवा दिवशी
हा
आणि तू दहा किलो तांदूळ घे, चाळीस किलो मला दे.
पण मागं बोलावलं आलोय आहे.
संपला की मग काय मग परवडते की मला.
काय हिशोब तुला परवडते ना? हा,
एकच पीसची अडचण आहे, एकच पीसची अडचण म्हणजे ते पीस तुम्हाला
आता तुला काय अडचण आहे सांग.
मला काय अडचण नाही.
हा जा रे,
जर एखादा नाही जर तर फक्त आम्हाला तो तसं आम्ही करतो.
तिथला नंबर दे की कुणाकडं.
कुठला?
तुम्हाला
तुझं कुणाला पण द्यायचं ती मावशी.
अरे तू फोन करणार का नाही?
पीसच आहे हो, काय अडचण नाही.
तुला पण देत नाही सरते
ते भरडायला पाहिजे मग, ते भरडायला लागते पहिला. भरडला कोण ते सांग त्याला एकदा पुढचे
मी दाखवायला लागले, पीसच आहे ते.
आपल्याला आहे की मग.
उद्या पुढचे सांग त्याला.
पण ते कसं आहे ऍक्च्युअली तिथं बसताना आणि ह्याच्यामध्ये एकदम कट टू कट पीस आहे, ह्याच्यामध्ये
तेरा पोती निघल्यात, भरडून तयार असणारच.
हॅलो चटपट
पीस
नाही बाबा, वरचं फलपट जास्ती कमी ते काय तर पॉलिश करून आणायला लागते.
आहे तसं नसते ते. हा, आणि ते पुढल्या वर्षी काढायचे असते.
नाही जरा बघा.
या वर्षी तांदूळ पुढल्या वर्षी काढायचे.
अरे परवा जाऊन त्यांना पंचवीस किलो घेऊन आलाय.
कुठलं तांदूळ कुठे घेऊन आलोय मी?
ते ग्रीन आणि व्हाईट मध्ये
मग
तांदूळ का घेऊन आलो म्हणून सांगितलं मला?
सिंगल अठ्ठावीस आहे ना?
तुला माहित आता, मला तर काय माहित.
तांदूळ का मग घेऊन आलोय म्हणलं?
तूच म्हणला जरा अगोदर आणलोय मी.
अठ्ठावीस आहे ना ते?
शेंगा आणले म्हणलं, एवढं एवढ्या शेंगा आणले म्हणलं या.
मॅडम अठ्ठावीस इंच आहे ना ते अकरा हजारचं?
शेंगा किती पोती झाल्यात?
ते व्हाईट आणि ग्रीन अकरा हजार नेटचं.
हा, शेंगा निघले, शेंगा एवढ्या पिकल्या ते पावसामुळे हे झालं.
अठ्ठावीस इंच.
अठ्ठावीस इंच आहे का विचारायला?
साईज साईज
माझ्या रानात शाळू आहे शाळू.
हां.
घेऊन जा दोन सऱ्या तीन सऱ्या फुकट.
हां. सर सर
माझं मन मोठं आहे.
या. ते उद्या सकाळी सहाला उठ रे, आपण शिरा कापायचं चालू.
शिरा कापायचा नाही, शाळू.
या बैठतो पिलो.
मालकाचं मन बघू नकोस.
पहिला काय कोणतं
किती किती बावीस किलो बावीस
मी समोर आहे.
क्वार्टर अरे
तो कौन सा?
ज्योतिष घेऊन गेले घरात मग. हायस्कूल पासून आता आहे तिथं बोळात सफारी घालूनच बसतात की
क्या?
रोडी.
अंगठ्या घालून घेऊन गेलोय मी दोन गुलाबराव का तर समथिंग नाव ना,
हा. हा, ते ते ते
बरोबर.
घेऊन गेलोय मी.
तिथंच पाहिजे.
आपली जागा पाहिजे.
अनेकदा या.
हॉलमध्ये बसून सगळं सांगतात.
हा हा बरोबर.
बरोबर.
येऊन गेलाय
दोनदा आमच्या आई आलती, मी आलतो घरात.
बंगल्यात तिकडं.
होते होते बंगले नाही.
सोबत आला त्यो.
बाबांचं नाव पण घेणं झालं.
होय.
घेऊन गेले. वाडीला आमचे मामा आहेत ना वडिलांचे, गजानन भोसले.
हा हा.
हां, ऐक.
थोडा एक्सपायर झाले ते काहीतरी एक महिना दोन महिन्यापूर्वी.
अठ्ठावीस का?
हा.
अठ्ठावीस.
त्यांच्यामुळे यायचो तिथे.
हा, अठ्ठावीस आहे ना.
तुम्ही हॉलमध्ये ते एक कॉट ठेवला आहे, त्या कॉटवर बसून सांगतात तिने.
बरोबर. आता टेबल घेतल्यात. हा, आज टेबल घेतला तुमच्या इथंच घेतला.
तुमचंच मटेरियल चाललंय तुम्हाला.
घेऊन गेलोय मी, बघून गेलोय मी.
बुकिंग करायची पस्तीस करा की.
पस्तीस राऊंड आहे तीनशे इथं
नाही, पस्तीस तुमची फायनल.
आणि केले लागत नाही.
सेट पद्धत. पस्तीस पस्तीस तीनशे झाले ते पस्तीस करा राऊंड.
ह्यावर चर्चा करा आणि त्यावर चर्चा करा मोठ्या रकमेवर. तीनशे रुपये दुखते लगेच, त्रास होत नाही.
ॲडव्होकेट इब्राहिम गुलाबराव.
मुहूर्त वगैरे काढायला यायची आमच्या आई.
बरोबर.
लग्नाला कुंडल्या घेऊन यायची आमची आई. दोन तीन वेळा आली आई. मी संघ एकदा का दोनदा आलो.
होय.
मला वाटतं तरी पण
नाही, जरा गेलं का आता बघा. जरा काय तर
नऊ दहाच्या
हा नऊच्या दरम्यान,
मग येणार तिथनं.
नऊ नाही सातच्या दरम्यान.
हम्म.
तेव्हा नुकतं काहीतरी घर बांधलं तुम्ही.
बरोबर.
दहाला एक मोबाईल नंबर सत्त्याण्णव
मी विसरत नाही.
मग गेलाय बरोबर.
एकदा
त्रेसष्ट शहाण्णव
बेड होता तवा.
एकदा बसलं, लाकडी बेड होता, कापसाची गादी होती.
हा, बरोबर आहे, बरोबर.
आणि काय सांगू तुम्हाला.
नव्याण्णव नव्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि दरवाजात ना आत आल्या आल्या समोरच बेड होता तो.
हा. होय होय.
असा साईडला बी नव्हता, समोरच होता. एकदा स्ट्रक्चर बघितलं की मी विसरत नाही.
आता हे वकील करतो.
तुम्ही बघत नाही.
मी बाबा मी बघतो की बाबांचं काम आणि वकील.
तुम्ही एकदा त्यावेळी बघा
एक नंबरचा.
हम्म.
हा?
मॉडेल बंद झालं.
दुपारी का तर तिने बघत नव्हतं ते, म्हणजे झोपायचा टाईम किंवा
नाही नाही, मॉडेल बंद झालं. ते पाहिजे सांगा, डिस्काउंट जास्त करून देणार आहे.
नाही असं काय नाही.
विश्रांतीचा टाईम. आम्ही थांबलो होतो दारात त्यावेळी.
ते पाहिजे म्हणला, डिस्काउंट जास्त देणार आहे.
ते गजानन भोसले आले म्हणून आम्ही आत गेलो.
मग ते आमचा ते नाही हे नसेल, ते आमचा वार नसेल, कारण कामच्या दिवशी बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार असते.
जेवणाकडे.
स्टील वाला ते ते नाही, ते देणार
मग विश्रांती किंवा था काम थांबवणे असं काय नसेल.
नाही, कंटिन्यू चालू असतं.
ते तीस रुपये
कंटिन्यू एकदा दहाला चालू झालं की सहा सात लोक आवरूस कंटिन्यू चालू लोक.
इकडचं देणार आहे डिस्काउंट जास्त. एक नंबरचा मोठा आहे की तो,
ते ते दादा ते भोसले पाहुणे आहेत की नाही, ते ओळखीमुळे एखादा दुसऱ्या एखादा आठ दिवसा दिवशी चालू.
हॅलो, मी इचलकरंजीमध्ये आलो होतो. वाढदिवशी मग आलो असणार आहे, काहीतरी गडबड असेल तर ते. आणि ते दरवाजात आत गेल्याला ते डोळ्यात तेवढंच काय माहिती आहे काय,
इब्राहिम ढाले दोनशे बहात्तर
स्टिकर करा.
तिथनं असं बघत उभारलो होतो मी असा,
नाव काय?
इब्राहिम ढाले
म्हणून ते लक्षात आलं.
आम्ही हा बघितले, पण आता आम्ही फायनल केलं त्याच ते म्हणजे आम्हाला कन्फर्म
तिथल्या गावात
तिथलं बंद केलं इथं सगळं.
समोर लाव.
हो
चलन नंबर
ते जाकीर नंतर समोर म्हणून
आता किती करायचं बुकिंग?
झाकीर नजीर
दहा जीपे करा.
चलन नंबर किती आहे?
परत नितीन नितीन क्लासमेट
दोनशे बहात्तर.
हम्म.
पिटकर.
मोबाईल कुठे?
पलीकडे
इथं फुल काढलेले आतच तो.
क्या ह्या टाकायचं होतं.
दोन
स्कॅन करा.
शुक्रवार दोन मारतो
त्याचं ब- भाडं किती होतं ते पण कुरुंदवाडला तरी पण
हजार रुपये धरून चाला, नऊशे किंवा हजार.
वीस करतो आता. वीस करा. ते ॲड्रेस वय किती दामले?
आमच्या बहुतेक बहिणीच्या लग्नावेळी आम्ही कुर्ली बघायला आलो दोन तीन वेळा.
हां, वरचे त्यांना कॅश त्या दिवशी आल्यानंतर पे करतो.
चालते चालते, काय अडचण
फायनल केली ना उद्या? फायनल आहे ना उद्या? उद्या कोण जिंकेल ते
आणि तिकडं कोण आहे काय वाडीच्या इथं वरती घेते बघा, ते हात बघते.
ते असं बाबा पोलीस असंच असेल.
झालंय ते झालंय ते.
नाव लक्षात येईल ना त्यांच्याकडे एकदा मी गेलतो हात दाखवायला.
हात हात नाही.
वाडीला वाडीला त्यांचे काका,
वाडीला इथे यांचे सासरे.
वाडीला कोणतर आहे, हा त्याने हात बघतो.
त्यांचे सासरे लागतात म्हणजे माझे सख्खे काका.
हे दोघे भाऊ भाऊ आहेत.
दुसऱ्या काय दुसऱ्या मजल्यावर, पहिल्या का दुसऱ्या मजल्यावर आहे तिने.
स्वप्नील पुजारी.
हा, तिने हात बघितला माझा, तिने मला सांगितलं आयुष्यात फक्त तुला मित्र घोडा लावू शकतो.
त्या दिवशीपासून परत कुणाला हातच दाखवला नाही. कारण कारण असताना काय होतं, आपण मित्रांकडे बघताना चुकीच्या नजरेने बघतोय हो.
चुकीच्या नजरेने. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
मी तेव्हापासून कुठे गेलोच नाही.
ते हे शर्मा नाही ना, चष्मेकर होते.
काय लक्षात येईना.
शर्मा म्हणून
आमच्यात कोण नाही,
लई
होते, हस्तरेषा बघणार ते शर्मा.
आमच्यात कोण बघत नाही.
हस्तरेषा बघणारे आमच्यात कोण नाही.
हात बघून त्यांना सांगितलं होतं, तुला तुझ्या तुझ्या आयुष्यात तुझ्याबरोबर चांगलं पण
शर्मा म्हणून होते. हम्म.
मी जाऊ का?
तुझे मित्रच करणार.
उंच असे होते का असे?
नाही, एवढं नाही लक्षात तिथं, फक्त तेवढं एक वाक्य. ऍक्च्युली गेलं तर आमच्या मित्राचा हात बघायला, त्याला जरा पॉलिटिकल हे करायचं होतं.
हा.
मला म्हणला बघ आल्याला दाखव, कारण ते काहीतरी इथलं सोसायटी फर्निचरची अशी ओळख निघाली.
हा.
तर मी हात दाखव, फक्त तुझ्या आयुष्याचं वाटोळं मित्रांपासून होणार आणि चांगलं मित्रांना धरल्यामुळंच होणार.
हम्म. हम्म. आमच्यात हस्तरेषा कोण बघत नाही.
मी त्या दिवशीपासून कसं ते काय व्हायला लागलं सुरुवातीला माहिती आहे काय, म्हणजे मला वाटतं किती एक अठरा एकोणीस वीस वर्षाचा असेल मी लाईफ त्यावेळी. असं ते बघताना का नाही असं कोण काय बोलला मग ते
तेव्हा कुठं वाडीत कोण बघत होतं आपलं?
हम्म.
वीस वर्ष तुमचं नव्हा, दुसरं कोणतरी आहे त्या
हम्म. हम्म.
दुसरं कोणतर असेल.
पहिल्या मगजावर.
होय होय.
हम्म. असं
कुठनं सांगू का तुम्हाला, वारीला आपण दर्शनाला जातोय की नाही, तिकडे ते गोपाळकृष्ण ते बासुंदी बिसुंदी आहे बघा,
हम्म.
बासुंदी आहे की. हम्म.
आणि तिथनं ते सरळ रस्ता पुढं जातोय, ते औरवाडच्या पुलाकडे बाहेर निघतोय, तिथं पुढं कुठं तर आहे ते.
बरोबर. हां. मग तेच स्वप्नील पुजारी पोस्टाजवळच आहे ते स्वप्नील पुजारी. खरं ते आमच्या सासूच्या.
म्हणजे मित्रांना धरून राहा,
हम्म.
पण लय डीप जाऊ नको.
बरोबर आहे की तो खले हाती तो.
म्हणजे काय, कुंडली मेन बघायचं, खरं कधीतरी ते हस्त बघायचे.
खले हाती तो.
तुम्ही हात बघितला जावा
हम्म.
बरोबर आहे.
हम्म. वीस वर्षापूर्वी म्हणा.
वीस वर्षापूर्वी, हम्म.
दीर आमचे.
हम्म.
तेव्हापासून मी परत कोणाला हात दाखवला नाही, कुणालाच दाखवलं नाही. ती बघण्याचा दृष्टिकोनच बदलला डायरेक्ट.
वेगळा होतोय.
म्हणजे कोण मित्र आला म्हणले की हा आता काय तुझं का, हा लाव घोडा आम्हाला.
विचारसरणी विचारसरणी तशी आहे.
विचारसरणी बदलत्या.
विचारलं का? विचारलं.
तशा गोष्टी घडल्यात पण थोडा.
हम्म.
माझं चांगलं पण माझ्या मित्रांमुळे झालंय आणि माझं वाईट पण माझ्या मित्रांमुळे झालंय.
बरं.
कसं असतंय, कुणाच्या मनातलं काय आपण ओळखू बी शकत नाही ना.
असं ओळखणार. आणि काय सगळ्यात महत्वाचं काय माहिती काय, चांगल्याबद्दल वाईट विचार येतात आणि वाईटाबद्दल चांगले विचार येतात.
ते माणूस आपल्या संगत बोलत असताना पण आपल्यासाठी चांगला विचार करायला लागलाय का वाईट करायला लागलाय, हा प्रश्न आधी आपल्याला पडतो.
आता आता माणसं आता अशी आहेत ना, म्हणजे मी गेल्या या बिग बॉसमधनं बाहेर आल्यापासून म्हणजे माझे एक दोन तीन कामं आहेत आणि ते कामं अशी आहेत की ती मला म्हणजे स्वतःच्या जीवावर उभं करायचे
हा. हा.
आहेत काहीतरी, तर त्याच्यासाठी मी सारखं फंडिंग शोधायचो सारखं.
मला एक माणूस भेटला, तो म्हणला एक काम करूया, तुम्ही आमच्यात ब्रँड अँबॅसेडर व्हा आणि त्याचं काय असेल ते प्रोजेक्ट आपण ठरवूया, मग मी तुम्हाला एक चाळीस लाख देतो, पन्नास लाख देतो, तीस लाख देतो. मग मी पण काय म्हणायचं की जेवढं फंडिंग पाहिजे तेवढं इथं मिळतंय, तर कुणाकडे जायची गरज नाही किंवा काय करायची गरज नाही. सहा महिन्याचा हा एक पो पोर्शन त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांचं एकदा काम संपलं की मग आपण आपलं पैसे घेऊन आपलं काम करायला आपण रिकाम होतोय. आणि मला काय इथनं ते विशेष नाही आहे, म्हणजे पप्पांना बोललो, घेतलो आणि चालू केलो. पण ते एक असते की नाही, आपण होऊन थोडंफार काहीतरी करूया
स्वतःहून
हा ते वय
जेणेकरून उद्या काहीतरी येईल. तर तिनं तीन महिने मला फेऱ्या मारायला लावला आणि नंतर मला कळालं ते मालक नाहीच,
हम्म.
कामाला होता तिथं. आणि फुकट मला बोलवून फेऱ्या मारायला लावून
मला सांगितलं विषय तो जाणार होता ना कागल एम I D सीला
विचारलंच नाही तुमच्या
ज्याच्या त्याच्याकडनं बोलवणार, त्याला फोटो काढून घेणार माझ्याकडं, म्हणजे माझा वापर करून
जाता
हॅलो,
घेतला पूर्ण.
वापर करून घेतला.
बालाजी बेकरी कशी बालाजी आमच्या घरापाशी बालाजी बेकरी.
आणि लोकांना त्यानं हे दाखवलं की ह्यो माझ्या किती जवळचा दोस्त आहे, आणि त्यानं बाहेरची कामं काढली.
मी म्हणला गाडीत घाला म्हणला गाडीत घालून दाखवलो, बसत नाही ना ते गाडीत.
त्याच्यानंतर अनेक भेटला मला आणि त्यानं ते सगळं दाखवलं मला इथं. मे बी इथं एखादं त्याचं पॉम्पलेट पॉम्पलेट पण असेल इथं, मोठं होतं काम त्याचं.
गाडी आहे ना इकडे. हम्म.
आणि ते पण असंच की म्हणजे आपण असं करूया, मग तुम्हाला आम्ही अशा पद्धतीतनं फंडिंग वगैरे करून उभं करून देऊया, मग हे असं, मग तसं, मग तसं, मग असं.
हम्म. मॅक्स समोर मॅक्स समोर बघून
त्याच्यात एक दोन फेऱ्या झाल्या माझ्या. म्हणजे काम बघूनच माझ्या मी फेऱ्या व्हायच्या, कारण एकदाच अनुभव आला, विश्वास ठेवून विश्वासघातच होतोय.
लागते रे.
त्यामुळे मी काय जाता येता जेव्हा माझं काम असेल तेव्हा त्याच्याकडे जायचं. तर ते पण शेवट असंच झालं, उद्या सकाळी खात्याला बॅलन्स.
असं म्हण.
दीड महिना माझा त्यात.
ते तुम्ही ते ह्याच्यामध्ये होता ना, ते जेवणाचं हे होतं ते
घाबरते.
मी घातली ना.
ते होतं की काय नाव त्याचं, शिट्टी वाजली ते.
कॉमेडीचं. हा शिट्टी वाजली रे, त्यात पण होता की.
ते मग असं झालं की एवढ्या ठिकाणी मी असं माझे काय बोल काय झालं, जे पळायला पाहिजे होतं,
दोस्त काय
हा
ज्या इझी पैसे अवेलेबल होणार आहेत, त्यामुळे मी गाफील राहिलो आणि मी पळलोच नाही.
जाणार की आता
ते
इथे एक काम करायचं आहे, तिथे एक काम करायचं आहे, माझं फंडिंग यायला लागलं तर हे का करा,
मगाशी मी
हा
तर मी त्याच्या भरोश्यावरती राहिलो.
सकाळी बोललो दादांकडे वर म्हणला माहिती काय, तर मी खाली घेऊन आलतो खालनं गोडाऊनमधनं तो घेऊन चाललो का त्या मामाच्या खिसाल रे आणि आवाज करायला का गेलो शाण्या पाठीवर बोललो तसंच ते भ्या वाटते रे.
आणि माझं काय झालं ना, माझ्या हे हाताला लागलं ना माझ्या हे हाताला लागलं. हे आत्ता मार्केटमध्ये ही परिस्थिती आहे की लोक तुमचा फक्त वापर करून
आता ते ताजं बातमी आहे ना अजून.
वापर करतात, वापर.
आणि तुमच्याबरोबर गोड बोल.
सातला काय खाली की खाली माणूस घाबरते का.
त्याच्यावरच माझा परवा व्हिडिओ होता बघा. लोकांनी आम्हाला लोकांनी आमचा वापर करून घेण्यासाठी आमच्याबरोबर आम्हाला मोठी स्वप्न दाखवून आमचा विश्वासघात केला, त्याच्यावरूनच होता तो.
बरोबर आहे की.
का मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्हाला वापर हवा आहे, तुम्ही सांगा की दादा आमची अमुक अमुक काम आहे, तुमच्यामुळे आमचं थोडंसं काहीतरी काम होईल. केलं असतं. माझ्या आयुष्यातली सहा महिने वाया घालून तुम्हाला सुख काय मिळालं? आज माझ्या मी तुम्हाला नक्कीच सुख देणार नाही किंवा सदिच्छा देणार नाही, मी तळतळाटच देणार, मी तळतळाटच देणार. का माझ्या आयुष्यातली म्हणजे सोन्यासारखी सहा महिने वाया घालला हो.
ठीक आहे, ते पहिला दोन आहे का विचार.
नुकता बाहेर आलोय मी त्या ह्याच्यातनं, बिग बॉस मधनं. माझ्यासाठी किती मोठी ऑपॉर्च्युनिटी होती. आज त्या वेळेत तुम्ही मला माझे सहा महिने वाया घालवता ना. माझा सुवर्ण काळ होता ना. मग मी चांगलं सदिच्छा शुभेच्छा देईल का?
दोन आहे. किती दिवसात?
लोकांचं काय नाही, लोक बसल्यात फक्त तुमचा वापर करून घ्या.
तेवढं.
काय म्हणता?
काय नाही, लय दिवसांनी
कोणसा फायनल करायचं?
कुठली?
पिंक.
हा?
लय दिवसानं गाठभेट झाली तुमची आमची. आम्ही पहिला ते अजित कोईकडे राहिला होता, तुम्ही तिथेच होता.
हा.
आम्ही पहिला होता राहायला. ते चेअर पाहिजे होती, एकच अवेलेबल आहे.
ते नाही, ते म्हणताना कॉल येते ना, तुम्ही जनरेशन फोन करा मला.
मागून सहा सात
कुठला नंबर आहे?
आता ही बॅक आहे ना इथपर्यंत या रेषेपर्यंत, इथून पुढचा जो भाग आहे तो हँडलसाठी दिलेला आहे. या पण चेअर्स छान दिसतात समोर ठेवलेल्या.
किंवा आपल्या रिसेप्शनला जास्त वेळ माणूस बसत नाही बघा, तिथं ती ठेवू शकतो.
नाही, केबिनला म्हटलं तुमच्या.
केबिनमध्ये पॉईंट आहे, आपल्याला रिझल्ट महत्वाचा आहे. मग तिचं कसं करून घ्यायचं ते आपण बघतो असं.
ते तेवढंच ऐकते ते, तेवढंच लक्षात ठेवते ते.
पटकन लक्षात ठेवते.
मग त्यामुळे मी
मग परत ते
रिसेप्शनला कॉन्सेप्ट कळाला की मॅडम
हा, एकदा झालं की हा. आता मला फक्त काय लिस्ट सांगा एकदा तुमचं ठरवून.
दिले साहेब.
आयटम तर तुमच्याकडे आहे.
टेबल कुठला बघायचा होता हा ना?
हा.
सेंटर.
ते ज्या त्या सोफ्यासमोर तुम्ही जिथे जिथे ठेवणार आहे ना त्या त्या सोफ्याच्या मॅचिंग नुसार बनवूया.
हा. आता दोन ठिकाणी असं लागणार की रिसेप्शन मध्ये.
तेच की. रिसेप्शन मध्ये आता रंगीत करणार आहे ना कलरफुल, त्याच कलर मध्ये हा हा पण एक piece पॉडकास्टच्या ठिकाणी ज्या चेअर करणार आहे ना त्याच कलरचं तो हे करून घेऊ.
हम्म. ठीक. आणि पॉडकास्टच्या ठिकाणी.
आणि याला
चांगलं दिसेल का?
राऊंड राऊंड
एवढा मोठा राऊंड आहे का?
बारीक.
एवढा पाहिजेच की हो. कारण एक चेअर तुमची इथे लागली आणि थोडा डिस्टन्स तुम्ही इथे लागली, झालं की. हे का ठेवायचं? पाय दाखवायचे नाही.
पाय.